उभं राहणार.
नमो बुद्धाय, जय भीम. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात पूर्णपणे मिळाला पाहिजे यासाठी मुंबईमध्ये आज सर्व गटातटाच्या बौद्ध नेत्यांची सह्याद्री अतिथीगृह मलबार हिल या ठिकाणी बैठक पार पडली. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळाला पाहिजे याबाबत बोलताना ज्येष्ठ रिपब्लिकन नेते समाजभूषण काकासाहेब खंबाळकर काय म्हणाले ते आपण या व्हिडिओत पाहू.
बुद्धगये येथील महाबुद्ध विहार की जिथे भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाली, ते बुद्धविहार आज आपल्या ताब्यामध्ये, बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे. त्या ठिकाणी 5 हिंदू आणि 4 बौद्ध भिक्षू अशा पद्धतीची रचना त्या आहे. आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर 1947ला देश स्वतंत्र झाला आणि 1949ला घटना समिती निर्माण होऊन घटना समितीच्या यांना 1950ला देशात सर्व कायदे बदललेले आहेत. परंतु त्या ठिकाणी जो बौद्ध विहारासंदर्भात जो कायदा आहे तो कायदा अजूनही आहे तसाच ठेवलेला आहे. हा कायदा ठेवण्याचा हेतू काय आमच्या काही लक्षामध्ये येत नाही, कारण जगात जागतिक बुद्ध धर्माला मानणारे लोक त्या ठिकाणी येतात, भगवान गौतम बुद्धांच्या त्या ठिकाणी जिथे ज्ञान प्राप्त झालं त्या ठिकाणी भेट देतात आणि जातात. या निमित्ताने संपूर्ण भारत देशातील बौद्ध एकत्रित येऊन त्यांनी बौद्धांच्यासाठी एक असा एक बौद्ध म्हणून एक मोठा मोर्चा मुंबईमध्ये 14 ऑक्टोबरला काढलेला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 तारखेलाच नागपूर या ठिकाणी धम्मदीक्षा दिली आणि असंख्य लोक बौद्ध झाले आणि त्या बौद्धांचं बौद्ध विहार म्हणून जे बुद्धगयेला जे आहे ते आज हिंदूंच्या ताब्यामध्ये आहे. जगाच्या इतिहासामध्ये जिथे हिंदूंचं मंदिर आहे तिथे हिंदूचे लोक असतात, जिथे ख्रिश्चनाचे लोक मंदिर आहे तिथे ख्रिश्चनाचे लोक असतात, जिथे गुरु म्हणजे जैन लोक आहेत त्या ठिकाणी जैनाच्या गुरुद्वारामध्ये दरासारमध्ये जैन लोक असतात, जिथे शीख आहेत शिखांचं पण त्या ठिकाणी शीख असतात. अशा पद्धतीने आमचं बुद्धांचं जे पवित्र स्थान आहे त्या ठिकाणी बौद्धांचं असले पाहिजे, त्यांच्याच ताब्यात ते असायला पाहिजे, अशी आमची भूमिका असल्यामुळे हा मोर्चा रामदासजी आठवले साहेबांनी सर्व बौद्धांना एकत्रित करून 14 तारखेला 14 ऑक्टोबरला भायखळा ते आझाद मैदान अशा स्वरूपाची तयारी त्यांनी केलेली आहे आणि संपूर्ण बौद्धांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मग पक्ष विरहित हा मोर्चा असल्यामुळे फक्त बौद्धांचा मोर्चा असा एक मॅसेज जगामध्ये गेलेला आहे आणि त्या पद्धतीने हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी संपूर्ण बौद्ध तरुण, वयस्कर लोक, महिला ह्या सर्व एकत्रित येऊन त्यांनी ह्या मोर्चाच्या याच्यामध्ये आयोजन झालेलं आहे. त्या सर्वांनी यावं असं मी आवाहन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.